हाय मित्रांनो, नमस्कार. तर कसे आहेत तुम्ही? I hope बरेच असतील. तर हे बघा, मी कुठं चालले आज, तर फिरायला चालले. फिरायला बघा, तुम्हाला दाखवते. नावीचं चालली तर काय घ्यायचं तर थांबा, दाखवते. गाजर घ्यायला लागले भाजीवाल्यांकडनं, अजून वाटाणा वगैरे घ्यायला लागली. बघू तर आता काय काय घेते. अरे दाखव सरक बरं. वाटाणा घेते ना? 1 किलो गाजर घेतली का? अजून काय घेतलं? हा घे, काय घ्यायचं ते घे. आणि आम्ही रिक्षा बुक केली आणि रिक्षाने चाललो. कुठं चाललो तुम्हाला सांगाल, माहितीच पडेल थोड्या वेळात. आता हे बघा, बाजारात किती गर्दी आहे बघा. आमच्या मामा पण बसली आहे. हाय कर मामा. थोडस बरं वाटतं मम्माला. हे बघा, मम्माला बरं वाटतं म्हणून चल म्हणून आले झोपीतनं उठून. घेतलं त्या त्या कॅरी बॅग काढ ना तिथे, कॅरी बॅग काढ.
ओके.
चला.
चला.
चला बघा, 2 मिनिटं. हा चला, कुठनं पण घ्या, तुम्हाला काय वाटेल, आपल्याला काय जायची मतलब आहे. तर अवीला सोडायला चाललोय स्वारगेटला. हे बघा कॅरी बॅग.
चेंज.
गावाकडे एवढं गाजर वगैरे लवकर भेटत नाही आणि भेटले तरी लय महाग भेटतात. तर म्हणलं अवीला इथनंच घे. पकडू का? हे बघा, बाजारात कसं आहे बघा, गर्दी केवढी आहे. चला तुम्ही पण माझ्या बरोबर स्वारगेटला. अंधार आहे, त्यामुळे व्हिडिओ मला वाटतं स्पष्ट नाही दिसत. ट्रॅफिक बघा, इथनं तिथनं सगळीकडनं ट्रॅफिक. आम्ही 1.5 तास पहिलंच निघालो यासाठी. बघा, फुल ट्रॅफिक. <laughs> थंडी वाजायला लागली बघा, थंडी. म्हणून बघा मी स्कार्फ घेतलंय.
अरे मी सोडले तर
चला मस्त. आता डायरेक्ट स्वारगेटला गेल्यावर भेटू आपण. हॅलो मित्रांनो, तर हे बघा, गाडी मस्त लागलेली आहे आणि कंडक्टर पण ओळखीचा आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. आवी सेफमध्ये जाईल आता. अवीला सोडायला आलेलो आहे स्वारगेटला. हे बघा.
पाण्याचं बॉटल कुठे?
हाय हाय, बॅग मध्ये टाकले बघ मी. बया, मोबाईल पडला. मोबाईल नाही पडला, पैसे पडले हातातले. हे बघा बघा, दिदू पण आलेली आहे. आम्ही ऍक्च्युली ना, आम्हाला रिक्षा नव्हती भेटली ना, तर आम्ही ओला करून आलो. ओला म्हणजे बुक करून आलो. म्हणजे आपली घरची रिक्षा आहे, पण ते बाहेर गेलेत ना, तर त्यामुळं मग रिक्षा तर आम्हाला टायमाला यायचंच होते. म्हणलं अजून 9 वाजता येतो. मग मी म्हणलं 9 वाजेपर्यंत, 9 वाजता तर बघा 9ला 10 कमी येतोच गाडी लागलेली आहे. म्हणलं आम्ही आमचं जातो, तुम्ही या निवांत म्हणलं, आहे का नाही? तर ओला बुक करून आलो.
कंडक्टर तर चालवणार आहे ना?
काय माहिती ड्रायव्हर कोणी, विचार.
हे बघा, हेडफोन घ्यायचं चाललंय आमचं. <laughs> आई कलर कोणते घेते? चांगले बघून द्या. पांढरे घेतले का? आणि पांढरं नाही, राहू द्या.
दोन्ही पांढरे देऊ का? एक लाल.
मला रेड कलरचं घे मग, जाऊ दे.
थांब ना, आवाज चेक कर ना. तुमच्या फोनला लावून बघ ग तिथे ते.
नाही नाही, चेक करून घ्या ना.
फायनली गाडी गेली बघा, ST.
Video बंद होता.
हा ना, दोन मी कुठं आलोय? स्वारगेट मध्ये आलोय. स्वारगेट मध्ये बघा गर्दी किती आहे. काहीच नाही गर्दी, मगाशी गर्दी होती.
मावशीला गर्दी होते आल्या आल्या आम्ही.
हा.
खूप गर्दी होते, आता एवढी नाही गर्दी.
कारण का बघ 30, 36, 35. चला तर आम्ही चाललोय. बस आली म्हणून बस पण थांबली इथे ST. हे बघ, आई कुठे गेली? चला तर ST ला आम्ही टाटा करतो.
बस या.
तर हे बघा, इथनं ST येणार आहे म्हणून मी आवीची वाट बघत थांबलेली आहे. 2 मिनिटात इथनं ST जाईल आता. जाईलच आता. बघा, आवी गेली आत्ताच बसनी. तर चला तर मित्रांनो, आलो घरी. हा केले की स्वयंपाक, जेवायला पण केले. आणि स्वयंपाक बघा मी काय काय करून गेलते. हे बघा मसाला भात काय दिदू, आणि हे बघा पावभाजी करून गेले. वरण आहे सकाळचं थोडंसं. या दीदीला परत त्रास चालू झाले, आता काय करायचं. चला तर मित्रांनो, बाय बाय. आता मावशीला पण म्हणजे आवीला फोन लावून सांगते घरी पोचलं म्हणून, आणि तुम्हाला पण. चला तर bye, good night, see you, बटाटा.